प्रेरणकारी वंदन दृश्य राम हिंदू धीर्जने पट्टीवाहिनी तथा क्रांतिदेवी शांत भूखंकार पायी रात्रिक मनादिनी राम ह्रीं भ्रू भैरव वज्र भाते नमो नमः. ओम अं बं तं पं सा द्रं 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 द्रिय दिशा दिशा जीव जीव तोट तोटे जंब जंब दीप दीप मोठे मोठे. ओम फट स्वाहा. ओम क्लीं क्लीं फट स्वाहा. ओम क्लीं क्लीं फट स्वाहा. ओम रम रम फट स्वाहा. ओम महाकाली, ओम महाकाली चामुंडाय नमो नमः. ओम महाकाली चामुंडाय नमो नमः. ओम महाकाली कलकत्तेवाली आजा आजा आजा. ओम बम टम पं फट फट स्वाहा. ओम बम टम टम फट स्वाहा. ओम क्लीं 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 फट स्वाहा. ओम क्लीं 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 फट स्वाहा. ओम भगभुगे भग्नि भागोदरे फट फट स्वाहा. ओम क्लीं क्लीं फट स्वाहा. ओम क्लीं क्लीं फट स्वाहा. ओम क्लीं क्लीं फट स्वाहा. ओम क्लीं.
गोसाव्या, मी आलोय, मी आलोय भुजंग.
स्वाहा.
येऊ दे ना.
या गोसाव्याच्या वेळेत स्वागत आहे तुझं. निरोगी अनुभव.
मला बसायला वेळ नाहीये. आज अमावास्येची रात्र आहे. आता ठरलेल्या वचनाला जाऊन माझ्या जीवात्मा दे, तो फक्त माझ्या बंधनात राहील आणि या चंदन नगरीचा विनाश.
चूप लगावून बालका, तुला किती वेळा सांगितलंय ही अशी विद्या उधारी देता येत नाही. यासाठी तुला माझ्या सामोरे बसावे लागेल.
अरे तू मला भिक्षा देतोस की दीक्षा?
तूच बालका. अरे मेलेल्या मुर्द्याला जीवात्मा करणे तुला सोपं वाटलंय काय? त्या चंदन नगरीचा विनाश पाहिजे ना तुला? मग तुला थोडा धीर धरवत नाही?
नाही गोसाव्या.
ठीक आहे, ही अमावास्येची रात्र समाप्त होण्याआधी मी तुला जीवात्मा देतो, परंतु जर माझ्या या मंत्रिकामध्ये कोण आत आलं तर तुझी ही इच्छा कधीच पूर्ण होणार नाही.
नाही गोसाव्या, हे कधीही शक्य होणार नाही. मी डोळ्यात तेल घालून जागता पहारा ठेवेन, पण चंदन नगरीचा विनाश हे माझं स्वप्न आहे, स्वप्न. त्यासाठी किती बळी द्यावे लागले ना तरी चालतील. वेळ आली तर या चंदन नगरी.
मुर्दाचा सडा पडेल सडा. चल चालू कर तुझा मंत्र जा. तो धर्मवीर आणि पृथ्वी या माझ्या चंदन नगरीवरचा दरारा कमी केलाय, पण त्यांच्याच राजवडीत त्यांची स्मशानवाट तयार करायची आहे. चल चालू कर तुझा मंत्र जा.
ठीक आहे.
<laughs> धर्मवीर, आता चंदन नगरीचा विनाश अटल आहे, अटल. <laughs>
ओम चामुंडाय नमः. ओम ह्रीं क्लीं फट स्वाहा. ओम भगवते भक्ती भागोदरे फट वासे फट स्वाहा.
हे कुठले? हे भरत कलर हा भरतच कार्यक्रम वारपटचा आहे.
फट स्वाहा.
हा कार्यक्रम वारपटचा आहे.
ओम महाकाली चामुंडा कलकत्ते आजा आजा आजा. ओम क्लीं क्लीं फट स्वाहा.
असं असेल ना.
ओम डम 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 फट स्वाहा. ओम कलकत्ते वाली आजा. ओम ओम फट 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 फट. आजा आजा आजा. आजा शैतान, अगच्छ अगच्छ गच्छ. ओम डम फट फट स्वाहा. ओम भगवते भक्ती भागोदरे पद्मासे क्लीं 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 फट स्वाहा. ओम क्लीं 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 फट स्वाहा. ओम क्लीं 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 फट स्वाहा. ओम चामुंडाय नमो नमः. ओम काली कलकत्ते वाली तुझा वचन जाने खाली आजा आजा आजा.
रोशनान मग ते टाकून पळालो.
ओम फट फट स्वाहा. ओम क्लीं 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 फट स्वाहा.
हे काय केले?
कोण
ओम क्लीं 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 फट स्वाहा.
कोणाला गेले?
ओम क्लीं क्लीं क्लीं. ओम क्लीं क्लीं क्लीं. ओम क्लीं क्लीं फट स्वाहा. काली चामुंडा.
काय
ओम क्लीं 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 फट स्वाहा. क्लीं फट स्वाहा. आजा आजा झाडावरचा वाडावरचा भूता आजा.
तू कोण आहे रे? हा झोपला
जय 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 चामुंडाय नमो नमः.
होय.
ओम येता. ओम क्लीं क्लीं फट स्वाहा.
<laughs> आलोस आलोस आई सगळं पाय जर ताणले.
पाय देव.
हो हो.
स्वतःच्या स्वार्थासाठी आणि अश्रूर महत्वाकांक्षेसाठी मागचा पुढचा विचार न करता विघातक कृत्य करायला जातो. पुढे तेच कृत्य त्याच्या विनाशाला कारणीभूत याची जाणीव त्याला नसते.
भावाचा कॅप नको नाही होत असेल.
अशीच एक कथा सांगणारे एक काल्पनिक वगनाट्य आपल्यासमोर सादर करीत आहोत.
होते तो ना
सैतानी वादळ, सैतानी वादळ, सैतानी
हा ते ठेव तुझं.
ते दुसऱ्याने ठेवलेले दोन क्वार्टर मला मी नाही देते, म्हणून एवढ्याच हा
वादळ. पात्र परिचय: राजा धर्मवीर, राजा धर्मवीर शैलेश आगरे, पृथ्वी, पृथ्वी आकाश बंडे, सेनापती, सेनापती मंगेश कुल, गोसावी, गोसावी रमेश आगरे, भुजंग, भुजंग विकास सुर्वे, गौरी, गौरी कल्याणी आगरे, सद्या आणि माद्या अजय मयेकर आणि वैभव मयेकर, अभियाता प्रणेश आगरे
गेले.
अरे उठतो नाही.
आणि विहान सुर्वे आणि विक्राळाच्या भूमिकेत आणि विक्राळाच्या भयानक भूमिकेत महेश वलपे, महेश वलपे.
ए आता प्रत्येकाचे असते काय? प्रत्येक किरणची पोरी आली ना, भैयाची पोरी आली माहिती ना.
ए सध्या पारा हुशार, पारा हुशार.
अरे नुसता पारा करून करून माझ्या डोळ्याला डोळा दिसत नाही.
भारी भाव करतो तुमचा ऍक्टिंग रे. नाच तुला.
अरे बायको मला म्हणायला लागली, अहो अहो तुम्हाला नाही आहे?
काय काय? हा काय? अरे मेल्या काय नाही यार.
अरे मेल्या बरं नाही.
अरे मग मेल्या असं बोल ना, लोकांना आणि मला काय वाटेल?
एवढा शब्द ऐकला आणि तिथला मी डॉक्टराकडे गेलो.
हा हा
डॉक्टर कसा लिहिला?
लिवला ना. अरे मग त्या जिन्नसाचा कागद असेल.
अरे जिन्साला कागद कुठे? काय डॉक्टराचा पारा नव्हता.
अरे मग मेल्या ती मेडिकलची पावती असेल, अक्षर समजत नाही मग आपल्याला.
हा, मेडिकलचीच पावती.
हा हा
ती मेडिकलची पावती उचलली आणि तिथनं सरळ मेडिकलला गेलो.
हा हा मग
तो मेडिकलवाला एवढी औषधाची बाटली दिला नाही बघ.
अरे केवढी?
अरे एवढी
मग ती हाय कुठे?
ती विसरून इथे आलो आहे.
इकडे आलाय?
हा चालेल चल येतो.
जा जा, पहिली बाटली घेऊन जा पहिली. जा जा लवकर ये. मी हा इकडे एकटाच पाहिला. ये लवकर.
पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारुला,
तुझा आवाज बघ.
पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारुला, पारुला. अरे चाल जाऊ दारूला आपल्या वरच्या वाडीला. अरे चाल जाऊ दारूला आपल्या वरच्या वाडीला. पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारुला, पारुला. चल जाऊ दारूला आपल्या वरच्या वाडीला.
काय रे, काय रे, काय?
माद्या, अरे बघ डॉक्टरचं औषध.
होय
हा, खोकल्यावरच.
होय. अरे मेल्या पण अशी कधी बाटली डॉक्टरकडे बघितली नाही रे.
अरे नवीन दुकान उघडलं मेडिकलचं.
होय.
आई शपथ पहिलीच भवानी करून आलाय बघ. माद्या, डॉक्टर बोललाय हे काय औषध घेतलं ना की खोकला एका मिनिटात निघून जातो.
काय रे? हा हा होय.
हा, एकदा काकांना दिला ना तर काकाचा खोकला पण गेला, काका पण गेला.
हा. अरे बापरे, काय म्हणतो काय?
हा, औषध
संपल काय आत्या संपल?
संपणार काय? काय? अरे ही तर
हा.
मागलाच कुठं
अरे काय? अरे मी कुठे हागलोय?
लागलाय तोंडाला नाही ती.
मग?
अरे ही तर मागलाच कुठं?
हा. अरे हागलो कुठे? अरे बांधा खाली.
आत्या, अरे ही तर मागलाच कुठं?
हा. अरे बांधा खाली हागलो रे.
लागला बांधायला नाही ती.
हा
अरे ही तर
हा.
आणि हे ग्लास इथं.
अरे हे ग्लास. अरे मला वाटलं हा ग्लास काय सर.
हा मी वरतून घेतो.
काय रे?
ऐसा पॉवरफुल ग्लास.
होय.
कोणाला खोकला लागला असेल ना तर नंबर व्हायच्या माझ्याकडे व्हायचं ठेवूया.
हे सध्या अरे मला दे थोडीशी.
हा अरे मध्ये हे काय तुला जपायचं नाही?
होय. थांबा, अरे माझ्याकडे पण एक गावठी औषध आहे रे.
जेवढं पण आहे याला उगीच पैसे घातले मी.
हा मग. हा मग.
तुझ्याकडे गावठी डॉक्टरच असेल
हा हा गावठी डॉक्टराचा.
मग आहे तर मग दाखव.
अरे मी काय करतो माहितीये, महाराज यायच्या आधी ते महाराज सिंहासनाखाली ठेवतो नको.
हा होय होय, घेऊन ये घेऊन ये घेऊन ये.
अरे हे बघ हे बघ कशा हे बघ.
होय अरे काय
हा मग. अरे मोठला मोठला.
हा?
हा
अरे माझ्या,
हा.
अरे माझ्या राजा, अरे पण माझ्या
काय रे? अरे बरोबर आहे राजा माझ्या, बरोबर.
ग्लासात जरा धार लाव.
लाव म्हणतोय, चल चल लाव, येतो येतो.
अरे कुतू कुतू काय करतोय?
अरे तेवढा देणार रे, घे घे बघ.
ओतू जाईल ओतू जाईल.
हा नाही बरोबर दिल्या मी, घे.
कुठून आणले?
का रे?
अरे गटाराचं पाणी आहे.
हे बाबा नाही.
हा हे बघ हे बघ, हे घे.
दाखव दाखव. अरे आपण बसूनच पिऊया, ये.
आता हे घे
ग्लास दे बघूया. हे
हे घे हे घे. टेस्ट करायला देतो.
हे टाकून कॉकटेल करू काय रे?
हा कर कर. मला काय कॉकटेल असो नाही तर फॉकटेल असो सगळ्याच चालत.
हे आपटतात तसे आपटूया काय?
हा
आ,
अरे पियालाच पण याला खोकलाय की काय तुझा हे?
अरे कडू कडू, अरे कडू कडू आहे पण मस्त लागतंय रे.
पहिला घे घे घे.
दे दे जराशी दे, जराशी दे. हे बघ, हे पण टाकून मस्त लागतंय. घे ह्याच्यात घे थोडी घे.
मिक्स काय
हा मग घे घे.
भारी आहे ना?
अरे भारी वाटते एकदम.
लय जा.
आता काय, आता
घे. आता
महाराज आलेत ना, तर जाऊ द्या, महाराजाच्या पुढ्यात पण पिऊया.
मी काय म्हणतो,
काय म्हणतो बोल.
एक लहानसं गाणं घेऊया.
अरे तू मला आता पाजली आहेस ना, मग मी गाणं म्हणणार, तू मागणं म्हणणार ना, पण तू आधी ग्लासात धरलं, ग्लासात धरलं तू.
चालेल चालेल चालेल, मागणं घे. घे चल.
हा पाणी काय उपयोगाचा नाही रे.
कसा आहे बघ, हे काय उपयोग नाही, हे घे.
काय ना पाणी हे भारीच भारी एकदम.
मस्त आहे, भारी आहे की नाही? हा घे चल.
हा चल म्हणू ना गाणं म्हणू ना, तू मागणं म्हणणार ना.
हा घे, हा घे.
हा चल.
लय जा.
देऊ काय जराशी आधी?
हा घे चल.
अरे भारी लागतोय आता हे काय.
हो रे.
अरे आहे ना तया तू.
हाय हाय, बघूया जमलं तर चालेल.
हा चल. तुम तुम हो, तू तिकडे उभा, मी इकडे उभा.
शिपाई,
अरे महाराज, महाराज नंतर येतील, महाराज नंतर येतील.
शिपाई,
अरे महाराज काय? अरे आला रे मी.
वारा करताय, झोपा काढताय.
महाराज पारा चालू आहे हो, एकदम जोरात पारा चालू आहे.
आपल्या राज्यात सर्व व्यवस्थित चालू आहे ना?
अहो महाराज एकदम व्यवस्थित आहे सगळं.
ठीक आहे. आई जगदंबे, माय माऊली,
ए माड्या,
तुझ्या कृपेची छाया माझ्या राज्यावर आजपर्यंत होती, परंतु सुखी समाधाने चाललेल्या माझ्या राज्यात भुजंग नावाचे राक्षसी वादळ कुठून आले तेच काही कळत नाही. दिवसा ढवळ्या घरादारावर पडणारे दरोडे, स्त्रियांवरील अत्याचार, लूटमार यासारख्या संकटांमुळे माझ्या विचाराची चक्रगती मंदावून गेली आहे. हे आई माऊली, तू यातून काहीतरी मार्ग काढ.
पिताजी, पिताजी, आपल्या राज्यावर संकट चाल करून येत आहे. आज मी त्या भुजंगाला मुडदा घेऊन जाताना पाहिलं. तो घनदाट जंगलाच्या दिशेने पळून गेला. मी त्याचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, पण तो माझ्या हाती काही सापडला नाही. पिताजी, आपल्या राज्याचं सारं सैन्य घेऊन त्याच्या पाठलागावर गेलंच पाहिजे, नाहीतर आपल्या राज्यावर संकटावर संकट येतील.
नाही, असं होता कामा नये. संकटाला वेळीच आवर घातला पाहिजे. चल चल पृथ्वी, चारी दिशांना सारी सैन्य तैनात कर.
चला पिताजी,
शिपाई, चला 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 चला.
चला पिताजी.
अरे आते किती आले तरी आते मुलगा टाकीन तू चाललं का बघू कोण रे.
हा चल.
या जंगलातील गुहेत राहण्यापेक्षा आपण फार दूर निघून गेलेलं बरं, नाहीतर तो धर्मवीर आणि त्याच्या पुत्रा संशय येईल.
विकास ओळखत नाही ना? मग.
याच मार्गाने मार्गस्थ व्हावं म्हणतोय.
थांब भुजंग, एक पाऊल जर पुढे टाकलास ना तर तुझं शिर धडावर करता येईल.
भुजंग, ही भूमी आमच्यासारख्या शूरवीराला जन्म देऊ शकते, तसेच तुझ्यासारख्या सैतानाला एका क्षणात संपवू शकते.
बस बस झाली तुझी बडबड. अरे अशा पोकळ धमकींना घाबरणारा हा भुजंग नाहीये. आजपर्यंत या भुजंगाची तुम्ही चाहूल केली, पण या येणाऱ्या वादलाची आजपर्यंत तुम्हाला आजपर्यंत ही शंका कायम दूर राहील तुम्हाला. बघा
भुजंग, तुझी माकड कथा बंद कर. तुझी सैतानी इच्छा कधीच पूर्ण होणार नाही. अरे मरणाऱ्या माणसाने कधी स्वप्नांचा विचार करायचा नसतो, स्वतःच्या आयुष्याचा विचार करायला शिक.
भुजंग, खरी चंदन नगरी सोड.
या चंदन नगरीचा विनाश होणार आहे. धर्मवीर, धर्मवीर, मला काय केलंस? पण सैतानी वादलाचा शेवट हैदोस तुला कधी शांत बसू देणार नाही. अरे आताच कुठे सैतानी वादलाने बेकारलाय.
शिपाई, नीट पकडा ते आणि काय काय
चला पिताजी, आपल्याला पण इथून गेलं पाहिजे. चला.
वा वा, काही लावण्य सुंदरी, मानवी सौंदर्याची जशी काही खानच. हे सुंदर, तुझ्या या मादक सुंदरीची अदा पाहून माझं मन कसं भरून गेलं बघ. पृथ्वी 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 आहे काय या नावात आम्ही काही कमी नाही म्हटलं.
चंदन नगरीचा सेनापती, अरे जनतेचा रक्षण करता आहेस तू. तुझ्या अशा वागण्यामुळे राज्याला काळीमा फासण्याचा प्रयत्न करू नकोस.
बस, हे उपदेशाचे ढोस मला बाजू नकोस. या राज्याने ज्या काही मला दिला आहे ना ते चांगलंच माहित आहे. आता माझ्या बोलण्याचा अर्थ तुला समजलंच असेल.
हलकट नराधमा, तुझी असुरीता कधीच पूर्ण होणार नाही.
तुझी ही हिंमत मनात आणलं ना तर तुझ्या ह्या गर्विष्ठ देहाचा चोरा गोळा करायला वेळ लागणार.
सेनापती, तुमच्यासारख्या व्यक्तींकडून अशी अपेक्षा नव्हती. या राज्यातील स्त्रिया संरक्षणासाठी तुमच्याकडे पाहतात आणि त्यांचाच विश्वासघात करून काय काय साध्य करणार आहात तुम्ही? या जनतेने तुम्हाला मान सन्मान प्रतिष्ठा दिली, त्याची परतफेड तुम्ही या कृत्याने करता.
चूक झाली राजकुमार, यापुढे अशी चूक होणार नाही माझी.
ठीक आहे, चल गौरी.
पृथ्वी, अरे कसली घेऊन बसलास मान पान प्रतिष्ठा? मग या पदाचं काय, ऐशो आरामाचं काय? अरे चुलीत घाल दे तुझ्या मान सन्मान. पण लक्षात ठेव, माझ्या डोळ्यासमोर फक्त एकच ध्येय, या चंदन नगरीचा विनाश विनाश विनाश.
अमावस्येची.
तुम्ही कामच केलं रे.
चला.